हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. तर आज उरकले घरातले कामं लवकरच. ऊन तपू राहिलं मस्त. आणि बाहेर आत- आज काल पाणी आलं नाही म्हणून आता समजलं जसं की पाणी आता येत नाही, पण पाण्याचं काही नक्की नाही. हा एवढा सगळा दारभर कापूस टाकला आणि सगळ्या नक्क्याच नक्क्या हात हे पा दिसतात तुम्हाला. आणि बंडी चालली वावरात आता, म्हणजे निघलो आता आम्ही वावरात. आणि हे लेकरं तर रोजच बसतात बंडीत. हे घ्या मच्छी आणजा.
मच्छी आता कुठे आणणं होते? आता नाही आणणं होत.
आणजा ना, पायदा नाशीन तर.
होत नाही.
दादा चालले अकोल्याले, बकरा कोण नेते काय माहीत, बकऱ्याचं काही हे नाही. मच्छी आणा म्हटलं तर मच्छी आणत नाही म्हणतात, कारण की तिकडून येऊन बकऱ्या बी घेऊन जावं लागते. तर चला मग निघलो आता वावरात. चला पोचलो आताच वावरात. आई आहे तिकडल्या मेरीवर आणि मले बोलावू राहिली. आज पराठी घ्यायचं हाय वाटते, कारण चार पाच दिवस झाले आता शिव राहिलो. दोन बाया आणि आम्ही तिघी जणी. एक दीड घंटा लागतेच तिकडे जेवण करायला. आज येता बरोबर जेवण नाही, रात्री जेवली नाही. आता घेऊन घे तुम्ही, पाण्यात खातो आता बिस्किट पतंजलीचे, म्हणजे मग एक दीड घंटा मला टेन्शन नाही, भूक नाही लागत मग. आता तिकडे बोलावू राहिले तर याच्यासाठीच बोलावत असतील. एवढ्यानं जराशी भूक थांबली माई. पाणी अतिशय जागीच. आता तिकडलं झाल्याशिवाय काही ते लोक भाकरी खात नाहीत, मला एवढं समजते. नाही बी एक पार्लेजीचा पुडा खाऊन घेतला आणि बसतो आता मुकाट्यानं यायचं त्याच्या संग. आज बिगर भाकर पाण्याचंच आहे येच ना, कारण हे लोक सकाळी येतात आणि मी येतो उशिरा. एक तर मी रात्री जेवली नाही आणि आताही बारा देता बरोबर जेवण नाही. आज मोडून घ्यायचं आहे सगळं, कारण की ते वहिनी आले तर वहिनीचं जायचं आहे उद्या. या पाण्यानं एवढा घोर केला की लय त्याचा जीव तुटते की डबल पाणी आलं की डबल मा कापूस वाला नाही हो. आमचा पाना पाण्याचा आता निघून येऊ राहिला, म्हणजे आणखी उद्याचे दिवस जाते हे पराठी, पण उद्याचे दिवस उद्या दोन दिवस जायचं आहे वहिनीच्या वावरात.
अशा एकीमेकीले करू राहिलो आम्ही हातभार, कारण बाया दुसऱ्या तर काही सापडत नाही. असं आहे ते. मग आता हे तर मला लय दूर दिसू राहिले, डायरेक्ट तिकडल्या मेरीवर. आता दाखवतोच मी तुम्हाला किती पराठी राहिली आणि किती झाली ते. आता बिगर भाकर पाण्याचं हे मला वेचाच लावू राहिले येता बरोबर. तर मग पाहू आता पराठी किती होते आणि किती राहते. तर जेवत ना गाव पहिले. हा आ बाया हो, मॅटलं ये चाले बोलावलं का?
इकडेच आपलं येतं नाही ना, थैल्या तिकडे तो पाण्याची काय आणत होता
आता आता मग मॅटलं एवढं घेसान आणि मग जेवसान म्हणून मी कपडा कपडा आणला म्या, आणायला आता त्याले.
तुम्हाला. त्या मेरीवर असेल जी आली एकूण डबल येईन इकडे. तो पाण्याची कॅन आणीन का एवढं थैल्याचं वजन आणि खूप जाय तिकडे.
मी नाही जात.
उद्याच मग चालते का तुका जाईल मग.
हो हो, तुम्ही नाश्ता केला आणि आता घेता एवढं पुरवता. तिकडून आणलं का इकडे?
आम्ही पुरवतोच एका परी, अजूनही आम्ही जेवत नाही, पण तू तुम्हाला समजायला पाहिजे होतं.
हां मग मार देईन त्याला दोन चक्रा मारीन.
फोन लाव त्याला.
आज बदललं ठिकाण जेवण करायचं.
सबन दिसते त्यातून पराठी गिराठी सबन दिसते.
तुम्ही दिसताना पाना <laughs> हिरवगार.
काय हिरो हिरो
आणि दोघी सासूना बांधू राहिले तिकडे गठोळा आणि आम्ही आलो जेवायले. सगळा पसारा इकडेच आणला आम्ही. हे पाहू शकता तुम्ही.
नाही मग आपलं बस म्हणून पाहिजे म्हणते मग कानकोंडा तरी आम्हाला.
सबन दिसते त्यातून.
हो पा, चला मग या जेवण करायले. मी बी हे घातलं होतं पण आता तिला खाजू राहिलं काहून काय माहीत, म्हणून उन्हात टाकलं. आता ऊन जेवण करायला लोक वायते जरासं क हे होतं ते वलं वलं. सकाळी थंडी पडते आणि कपडे वाळत नाही मग दळाच्या ना, त्याच्यानं वलेच आणा लागतात मग हे करून. आणि ते बी आता खाजू राहिले, काय झालं काय माहीत त्याले बी. जेवण करे लोक सोकते ते उन्हात. या जेवण करायला मंडळीची तयारी चालू आहे जेवण करायची. आणि मी बी काढून ठेवला भाकर आणि शेंगा तर मी आणतोच, किती गडबड असली तरी जेवण करायला. मागं धुवा हात की पुढे धुवा?
पाहिजे याच्यावर सांगेन ना.
ब ब ब तर या मग जेवायला. वहिनीनं आणलं वरण आणि मी आणली आलूची चटणी आज. हे आलूची चटणी आणि या खटल्यात आलं उडदाचं वरण. या जेवण करायला मग आता जेवण करतो मस्त उडदाची डाळ, लिंबू आणि बरबटीच्या शेंगा, मुळा, असं व्ही आय पी जेवण आहे आमचं रोजचंच.
आणि बंधू आज जेवण करून गेले, कारण की आम्ही तेवढा आवड पुरवला आणि मग बसलो जेवण करायला. बंधू थांबतात का? मी तरी थांबली एका पार्लेजीच्या पुड्यावर. आता लोक.